अ, तुम्हाला आठवत असेल, दोन हजार अठरा साली मी सभागृह नेता होतो या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत, तेव्हा हा अनधिकृत होर्डिंगचा विषय मी धरून ठेवलेला आणि दोन हजार अठरा नंतर आज सहा वर्ष झाली, दोन हजार चोवीस उगवलं आणि जे नको होतं तेच झालंय नेमकं. या सहजानंद चौकातच मी पत्रकारांना बाईट दिलेली आणि हे सगळे अनधिकृत होर्डिंग त्यावेळी पत्रकारांना निदर्शनास आणलेले, तसेच महापालिका अधिकाऱ्यांनाही निदर्शनास आणलेले. आणि अ, मागच्या वेळी जेव्हा आता मुंबईत जेव्हा घटना घडली तेव्हा देखील परत अधिकाऱ्यांना एक सांगण्यात आलेलं की या सगळे जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत याचे सगळ्यांचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे. आणि आज तुम्ही बघत असाल, अ, या सहजानंद चौकात जो इतका रहदारीचा रस्ता आहे, कल्याण शहरातला हा मुख्य चौक आहे आणि तिकडे ही होर्डिंग पडलेली आहे. या छोट्या छोट्या जागांमध्ये बांधलेल्या या सगळ्या होर्डिंग्ज आहेत. आणि तेव्हाही मी बोललेलो सहा वर्षापूर्वी की या होर्डिंग्जवर कारवाई झाली पाहिजे, पण गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे, कोणाला काही पडलेले नाही. आता पण स्ट्रक्चरल ऑडिट जे केलेलं असेल ते मला वाटते ठेकेदाराकडनं पैसे घेऊन केलेलं असेल आणि त्यामुळे आज ही होर्डिंग इकडे पडलेली आहे. नशिबाने सुदैवाने इकडे कोणाची जीवितहानी झालेली नाही. मला अशी माहिती मिळते की फक्त एक दोन जणांना काही दुखापत झाली आहे. देवाच्या कृपेने इकडे काही जीवितहानी झालेली नाही. परंतु आता आयुक्त मॅडम इकडे येऊन गेल्या आणि असं समजतंय की ते फक्त ठेकेदारावर कारवाई करणार आहेत. पण माझं तर म्हणणं आहे, जे आपले, अ, अधिकारी आहेत त्यांचं काय, जे इंजिनियर आहेत, जे या संबंधित डिपार्टमेंटशी निगडीत आहेत, ज्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट केलंय त्यांच्यावर काय कारवाई करणार आयुक्त मॅडम? माझी तर मागणी राहील या सर्व अधिकाऱ्यांना आपल्या नोकरीतनं बडतर्फ करावं आणि लवकरात लवकर या ठेकेदारांवर आणि इतर अनधिकृत होर्डिंग देखील, अ, उतरवाव्यात अशी माझी आयुक्तांना मागणी आहे.